आज आपण या ठिकाणी एक खूप सुंदर अ, कार्यक्रम अ, घेतला. त्याच्यामध्ये बेसिकली हा एक सी एस आरचा उपक्रम आहे. त्याच्यामध्ये आपले एअरपोर्ट ऑथॉरिटी ऑफ इंडिया यांचा अ, जो काही सी एस आरचा काही भाग आहे, त्याच्यामधून एक हजारपेक्षा जास्त आमचे जे दिव्यांगजन आहे या लोकांना वेगवेगळे आवश्यक साहित्याची अ, पुरवठा करण्यात आली. आपण याच्यामध्ये महापालिका पुणे जे आहे, पी एम सी याचा पण एक फार मोठा रोल होता. तसेच खासदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हे सगळे करण्यात आलेलं आहे. मेन हा जो प्रोग्राम आहे ते प- आपल्या देशाचे पंतप्रधान मोदीजी यांचा वाढदिवस अ, जो येणार आहे सतरा तारीखला, म्हणजे उद्या, त्याचा साजरा करण्याच्या दृष्टीने हे करण्यात आलं आणि खूप एक सुंदर उपक्रम आहे. मला वाटतं की अपंग किंवा दिव्यांगजनांसाठी असा असा प्रकारचा उपक्रम हे खूपच अ, सुंदर आहे. म्हणजे खूप सुंदर काम आहे. महापालिकेतर्फे सुद्धा मागील अ, तीन वर्षात चाळीस हजारपेक्षा जास्त आमचे जे दिव्यांगजन आहे या लोकांना वेगवेगळ्या प्रकारची सुविधा देण्यात आलेली आहे. महापालिकातर्फे समाजचे प्रत्येक घटकांसाठी नक्कीच काहीतरी चांगलं काम आम्हाला पुढे करायचं आहे, याच्यापैकी हा एक छोटासा भाग होता. Thank you.